किती दिवस बघ, वर्षात किती बाऱ्या मागू दिली नाही का?
देऊ नका, मागे सरकार.
चला मध्ये आता.
मध्ये
मध्ये.
हो.
मध्ये.
स्कॅनर घेऊन जा. धान्यात बरं सापडलं.
चांगल्यात बरं धान्य सापडला. पाईपच घ्यायची त्याची हो.
किती नंबर आहे?
त्याच्यासोबत काय काय?
स्कॅनर आहे,
दुकान नंबर 27.
बॅग आहे, कवर आहे आणि स्कॅनर आहे.
तसं नाही द्यायचं ते.
त्याचा चार्जर वगैरे?
चार्जर वगैरे मध्येच आहे.
हा, पहिलंच येणार उपयोग.
नाही नाही, नवीनच.
नवीन चार्जर आहे.
मशीन, नवीन चार्जर, नवीन आहे स्कॅनर.
बाईट घेऊ द्या, घेऊ.
घ्या घ्या घ्या.
तुम्ही कशाला?
मी सतीश जोशी, पुरवठा निरीक्षक बार्शी, तहसील कार्यालय बार्शी. आज आपल्या इथे रास्तभाव दुकानाला नवीन 4G machine वाटप करण्यात येत आहे. ह्या मशीनचे असे वैशिष्ट्य आहे की काही लाभार्थी ज्याचा अंगठा बसत नाही किंवा काही लाभार्थी ज्याला धान्य मिळत नाही, त्या लाभार्थ्यासाठी स्कॅनरची सुविधा करून दिलेली आहे. ते डोळ्याचं स्कॅनर होणार, डोळ्याच्या स्कॅनरनंतर त्यांना त्यांचं धान्य त्यांना मिळून जाईल.
आता अंगठा नाही बसला तर डोळ्याच्या स्कॅनवर होणार?
हो, आता अंगठा जरी नाही बसला तरी ते डोळ्याच्या स्कॅनरवर त्यांची पावती निघेल. आणि प्रत्येकाला हे अत्याधुनिक मशीन दिलेले आहे. अगोदर जी मशीन होती ते स्लो चालणे, त्याच्यामुळं डिस्टर्बन्स होणे, लोकांना धान्य व्यवस्थित वाटप न होणे, आनंदाचा शिदा आला त्याच्यामध्ये लवकर लाभार्थ्याला अंगठा घेऊन किट वाटप करताना खूप प्रॉब्लेम राहायचे. पण आता हे अशी मशीन आली की 4G speed पण आहे. एका दिवसामध्ये ती 150 ते 200 पावते ती आरामशीर करू शकतो आपण आणि 4 तास फक्त त्याचं चार्जिंग करू शकतो. 4 तास चार्जिंग केलं तर दिवसभर मशीन चांगली व्यवस्थित चालते. आणि ह्याच्यामुळे काय होईल की लाभार्थ्याला जास्त वेळ ताटकळत बसायची आवश्यकता बसणार नाही. त्यांनी लवकरात लवकर वाटप पूर्ण होईल आणि सर्व लाभार्थ्याला धान्य व्यवस्थित मिळून जाईल.